जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं स्वागत. मित्र हो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान काल पार पडलं आणि 7 वाजल्यापासून एक्झिट पोल यायला सुरुवात झाली. एक्झिट पोल किती खरे किती खोटे हा विषय वेगळा, पण त्यावर विचार मंथन, आपापल्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. तसं पाहिलं तर 1995 नंतर पहिल्यांदाच 30 वर्षानंतर मतदानाचा टक्का वाढला आणि यावेळी महाराष्ट्रामध्ये 65.2% मतदानाची नोंद झाली. तर यामध्ये आत्तापर्यंत 10 एक्झिट पोलचे सर्वे आले, तर 10पैकी 6 एक्झिट पोलनं महायुतीच्या बाजूनं कल दिला, तर 4 एक्झिट पोल हे महाविकास आघाडीच्या बाजूनं कल देतात. तेव्हा एक्झिट पोल किती खरे किती खोटे यावर आपल्याला विचार करावा लागेल. मताची टक्केवारी जेव्हा वाढते तेव्हा काय होतं आणि मताची टक्केवारी जेव्हा घसरते तेव्हा काय होतं? त्यात पहिला मुद्दा आहे, यावेळेस मताची टक्केवारी का वाढली? मताची टक्केवारी वाढण्यापाठीमागं एक तर भारतीय जनता पक्षाचे नारे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, ह्या अशा नाऱ्यामुळं उद्विग्न झालेला मतदार घराबाहेर पडला व या हुकुमशाही विरोधात मतदान करण्यासाठी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामुळंच 4 ते 5% मतदानाची भरभरीत वाढ यावेळी 1995 नंतर आपल्याला पाहायला मिळाली. आता हे मतदान ज्यावेळी वाढतं त्यावेळी आत्तापर्यंतचे सरळ सरळ जर अंदाज पाहिले आपण, तर ज्यावेळेस 2004मध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढली होती आणि त्याचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला होता. त्यानंतर 2014मध्ये जेव्हा 1-2% मताची टक्केवारी वाढली होती त्यावेळेस त्याचा फायदा भाजपा शिवसेना युतीला झाला होता.
जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हा सत्ता बदल निश्चित होतो, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि ज्यावेळेस कमी मतदान होतं, मताची टक्केवारी घसरते, त्यावेळेस सत्ता परिवर्तन होत नाही. जसं 2009मध्ये कमी मतदान झालं त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी पुन्हा सत्तेमध्ये आली. त्याचप्रमाणे 2019मध्ये सुद्धा कमी मतदान झालं आणि पुन्हा भाजप सेना सत्तेवर आली. याचा जर सारासार विचार केला तर 2024मध्ये आज मताची टक्केवारी वाढलेली आहे. तेव्हा एक्झिट पोलचे अंदाज काहीही असू द्या, ते खरे असतील खोटे असतील, त्याचा लोड घ्यायचा नाही. आपलं BP sugar high level करून घ्यायचं नाही. शांत झोपायचं. फार काही वेळ बाकी नाही. जास्तीत जास्त 48 तासाच्या आत पूर्ण निकाल म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी आपल्या समोर येणार आहे. तेव्हा शांत झोप घ्या. या सर्वेच्या निकालावर, या एक्झिट पोलच्या अंदाजावर उगीच जीवाला लावून घेऊ नका, कारण या निकालामध्ये हा बाजी मारेल का हा बाजी मारेल हे प्रत्यक्ष आपल्याला 48 तासाच्या आत पूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. आणि जेव्हा या पोलचे सर्वे किंवा अंदाज येतात त्यातील बहुसंख्य ह्या एक्झिट पोल संस्था जवळजवळ 75% ह्या BJP manage संस्था आहेत. काही अदानीच्या आहेत, काही आणखीन त्यांच्या पक्षाशी निगडीत आहेत, काही वर्तमानपत्रसुद्धा त्यांच्याशी निगडीत आहेत. तेव्हा ते त्यांच्या बाजूने निकाल देणारच. आणि गोदी मीडिया हा जवळजवळ 100% विकलेला आहे हे आत्तापर्यंत आपण सर्वांनी अनुभवलं आहे. म्हणूनच प्रत्येक मतदारानं किंवा आणखी उमेदवारानं याचं कुठलंही टेन्शन न घेता आपण थोडा वेळ वाट पाहिलेली चांगली राहील. प्रत्येक निवडणुकीमध्ये येणारे एक्झिट पोल खरंच खरे असतात का? जर हे एक्झिट पोल खरे असते तर 2024च्याच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा 330 ते 350 पार किंवा तिथपर्यंत मजल मारणार असे जवळजवळ 90% एक्झिट पोल आले होते. प्रत्यक्ष निवडीमध्ये काय घडलं? भाजपा केवळ 240वर अटकली.
त्याचप्रमाणे हरियाणाचे ज्यावेळेस निकाल आले, एक्झिट पोल आले, त्यामध्ये काय दाखवलं आणि नंतर काय घडलं, तसंच आत्तासुद्धा या निवडणुकीमध्ये एक्झिट पोलचे अंदाज काहीही असले तर मतदार राजाने दिलेला कौल हा फार वेगळा असेल असं माझं तरी मत आहे. कारण यावेळेस प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कष्टकरी, प्रत्येक तरुण आणि प्रत्येक स्त्री आपल्यावरील होणाऱ्या अत्याचाराच्या, अन्यायाच्या विरोधात मतदान करताना जवळपास ग्राउंड रियालिटी आहे. आणि जे काही एक्झिट पोल झालेत हे काही कुठल्या प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत त्यांनी केलेला हा पोल नाही आहे. हा पूर्ण एका SCमध्ये बसून कागदोपत्रीत आपल्याला मॅनेज होईल असा पोल करून घेतलेला आहे. तेव्हा येणाऱ्या निवडणुकीचा निकाल 48 तासावर येऊन ठेपलेला आहे. तेव्हा एक्झिट पोल किती खरे किती खोटे शे तपासण्यापेक्षा आपण शांत राहिलेलं बरं. पण माझ्या मते निश्चित यातून शेतकऱ्यांनी, महिलांनी, मुस्लिमांनी, दलितांनी आपल्या अन्यायाविरोधात लढा देऊन निश्चितच चांगलं सरकार निवडून यावं या दिशेनं मतदान केलेलं आहे. तेव्हा मित्रहो, आपण 23 तारखेची वाट पाहूया व त्यावर आपण निकाल आल्यानंतर बोलूया. जय जिजाऊ, जय शिवराय.